शहरात एकशे चौतीस वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. चार क्विंटल तांदळापासून एक पुतळा बनवण्यात आला होता, जो आकर्षण ठरला. ब्याच खाण्याच्या पदार्थाचा व शुद्ध पाण्याचा वाटप करण्यात आला. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस वी जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्ताने शहरातील मुख्य रस्त्यावर विविध गटांनी मिरवणूक काढली. दरवर्षी चौदा एप्रिल हा दिवस भारतासह जगभरात जयंती उत्सव म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मानवी हक्क चळवळीसाठी, संविधान निर्मितीसाठी आणि त्यांच्या अफाट विद्वत्तेसाठी जगभरात ओळखले जातात आणि त्यांना वाहण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आंबेडकरांची पहिली जयंती सदाशिव रणपिसे यांनी चौदा एप्रिल एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी पुणे शहरात साजरी केली. रणपिसे हे आंबेडकरांचे अनुयायी होते. कारंजा शहरातील बायपास क्रीडा संकुल, अशोकनगर, महात्मा फुले नगर, गौतमनगर, माळीपुरा, पंचशील नगर, राहुलनगर व भीमनगर आदी ठिकाणच्या विविध मंडळांनी मिरवणुकीत सहभाग घेतला आणि मुख्य रस्त्यावर विविध ठिकाणी पिण्याचे पाणी, नाश्ता आणि बिस्किटे वाटण्यात आली व स्थानिक पुंजणी कॉम्प्लेक्समध्ये चित्रकार मनोज पातुरकर यांनी चार क्विंटल तांदळापासून एक भव्य पुतळा बनवला होता, जो मिरवणुकीत आकर्षणाचा विषय होता. एम I एमचे राज्य उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी पुंजानी कॉम्प्लेक्समध्ये मिरवणुकीत सहभागी झालेल्या समुदाय सदस्यांना शुद्ध पिण्याचे पाणी आणि बिस्किटांचे वाटप केले. यामध्ये महाराष्ट्र बहुजन पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आरिफ भाई पोपटे, हामिद शेख व बरेच पत्रकारांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी, कारंजा, News twenty four aapki awaz.